आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दहा डिसेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. दहा डिसेंबर रोजी मानवी हक्क दिन असतो. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली संयुक्त राष्ट्रसंघाने मानवाधिकारांची सार्वत्रिक जाहीरनामा स्वीकारला. त्या ऐतिहासिक घटनेच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. मानव हक्क प्रत्येक व्यक्तीला जन्मताच मिळालेला अधिकार आहे, जो धर्म, जात, लिंग, भाषा आणि राष्ट्रीयत्वाच्या आधारावर बदलता येत नाही. या अधिकारांमध्ये स्वातंत्र्य, समानता, शिक्षण, न्याय आणि मानवी प्रतिष्ठा यांचा समावेश होतो. दहा डिसेंबर रोजी घडलेल्या घटना. अठराशे सतरा मिसिसिपी अमेरिकेचे विसावे राज्य बनले. अठराशे अडुसष्ट लंडनच्या वेस्टमिनिस्टर पॅलेसमध्ये पहिले ट्रॅफिक सिग्नल बसवण्यात आले. एकोणीसशे एक अल्फ्रेड नोबेल यांच्या मृत्यूच्या पाच वर्षानंतर स्टॉकहोममध्ये पहिला नोबेल पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला. एकोणीसशे सहा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष थिओडोर रुझवेल्ट यांना नोबेल शांती पुरस्कार देण्यात आला. नोबेल पारितोषिक मिळवणारे ते पहिले अमेरिकन होते. एकोणीसशे सोळा संगीत स्वयंवर या संगीत नाटकाचा पहिला प्रयोग झाला. एकोणीसशे बत्तीस थायलंड एक घटनात्मक राजेशाही बनले. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मानवी हक्क दिन. मानवाधिकार करारावर संयुक्त राष्ट्रांनी स्वाक्षरी केली. एकोणीसशे त्रेपन्न ब्रिटिश पंतप्रधान विन्स्टन चर्चिल यांना साहित्यातील नोबेल पारितोषिक मिळाले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर इस्रायलचे राष्ट्राध्यक्ष मेनाकेम बेगिन आणि सिरियाचे राष्ट्राध्यक्ष अनवर सादात यांना संयुक्तपणे शांततेचा नोबेल पुरस्कार प्रदान करण्यात आला. एकोणीसशे चौऱ्याऐंशी युनायटेड नेशन्स जनरल असेंब्लीने अत्याचाराविरुद्धच्या अधिवेशनाला मान्यता दिली. एकोणीसशे एक्क्याण्णव नूरसुलतान नजरबायेव यांनी कझाकस्तानचे पहिले राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली. एकोणीसशे शहाण्णव नेल्सन मंडेला यांनी दक्षिण आफ्रिकेची नवीन राज्यघटना जारी केली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अर्थशास्त्रातील नोबेल पारितोषिक अर्थशास्त्रज्ञ प्रोफेसर अमर्त्य सेन यांना देण्यात आले. दोन हजार तीन भारतीय क्रिकेटपटू सचिन तेंडुलकरने कसोटी क्रिकेटमधील पस्तीसावे शतक झळकावले. दोन हजार चौदा भारताचे कैलास सत्यार्थी आणि पाकिस्तानचे मलाला युसुफझाई यांना संयुक्तपणे शांततेचा नोबेल पुरस्कार जाहीर झाला. दहा डिसेंबर रोजी घडलेले जन्म. अठराशे सत्तर सर जदुनाथ सरकार, इतिहासकार. अठराशे अठ्ठ्याहत्तर चक्रवर्ती राजगोपालचारी, स्वतंत्र पक्षाचे संस्थापक. अठराशे ऐंशी श्रीपाद कृष्ण बेलवलकर, राजविद्या पंडित. एकोणीसशे आठ हसमुख धीरजलाल सांकलिया, भारतीय पुरातत्ववेत्ते. एकोणीसशे सत्तावन्न प्रेमा रावत, भारतीय अमेरिकन गुरु आणि शिक्षक. दहा डिसेंबर रोजी घडलेले निधन. अठराशे सत्तावन्न वीर नारायण सिंह, छत्तीसगड राज्याचे पहिले स्वातंत्र्य सैनिक. अठराशे शहाण्णव अल्फ्रेड नोबेल, स्वीडिश संशोधक आणि नोबेल पुरस्कारांचे प्रणेते. एकोणीसशे वीस हॉरस डॉज, डॉज मोटार कंपनीचे एक संस्थापक. एकोणावीसशे त्रेपन्न अब्दुल्ला युसुफ अली, भारतीय इंग्लिश विद्वान आणि अनुवादक. एकोणीसशे पंचावन्न आचार्य शंकर दत्तात्रय जावडेकर, प्रज्ञावंत भाष्यकार आणि गांधीवादी तत्वचिंतक. एकोणीसशे त्रेसष्ट सरदार के एम पन्निकर, इतिहास पंडित. एकोणावीसशे चौसष्ट शंकर गणेश दाते, ग्रंथसूचीकार. एकोणीसशे नव्याण्णव फ्रान्झो तुममन, क्रोएशिया देशाचे पहिले अध्यक्ष. दोन हजार एक अशोक कुमार गांगुली, चित्रपट अभिनेते. दोन हजार तीन श्रीकांत ठाकरे, संगीतकार. दोन हजार नऊ दिलीप पुरुषोत्तम चित्रे, लेखक आणि कवी. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.